मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीतले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भाषणं ही विशेष गाजतायत. जयंत पाटील त्यांच्या भाषणांमध्ये सिनेमांचे आणि शेरो शायरीचे दाखले आणि उल्लेख देत आहेत आणि लोक टाळ्यांचा कडकडाट करतायत. जयंत पाटील हा किस्सा, सिनेमातला प्रसंग त्यांच्या भाषणात नियमितपणाने सांगतायत. आमचे काही सहकारी पवार साहेबांना सोडून निघाले. त्यांनी मलाही आग्रह केला की तुम्ही बरोबर चला. मी त्यांना नकार दिला. त्यांनी सांगितलं इथं काय आहे, पैसा, संपत्ती, अधिकार सगळं तिकडे आहे. एवढं सांगून जयंतराव पाटील थांबतात आणि अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांच्या दिवार या सिनेमाचा संदर्भ ते देतात. दिवार सिनेमातला प्रसंग आहे की एक भाऊ गुन्हेगार असलेला आणि एक भाऊ पोलीस अधिकारी असलेला, तो गुन्हेगार भाऊ पोलीस अधिकारी असलेल्या भावाला म्हणजे अमिताभ बच्चन त्या शशी कपूरला सिनेमातल्या म्हणतो की मेरे पास बंगला है, गाडी है, प्रॉपर्टी है, सब कुछ है, तेरे पास क्या है? तेव्हा त्याला उत्तर देताना शशी कपूर सांगतो मेरे पास माँ है. हा प्रसंग सांगून जयंत पाटील सांगतायत की जे सहकारी सोडून चालले होते त्यांनी सांगितलं आम्हाला तिथं सत्ता मिळेल, अधिकार मिळेल, पद मिळतील, मंत्रीपद मिळतील, इथं काय मिळणार आहे, काय राहतं काय तुमच्याजवळ? त्याला उत्तर देताना अतिशय मार्मिकपणाने जयंत पाटील सांगतायत, माझ्याजवळ शरद पवार नावाचं विद्यापीठ राहणार आहे आणि ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. लोक याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि लोकांचा प्रतिसाद पाहता जयंत पाटील यांच्या सभा अधिक गाजतायत. जयंत पाटलांना आज मला महाराष्ट्रातल्या एका मतदारसंघाबद्दल सांगायचं आहे. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर अशा तीन तालुक्यांचा सातारा जिल्ह्यातला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मकरंद पाटील हे आहेत. जयंत पाटील जसे सिनेमाचे संदर्भ देऊन सांगतात तसाच सिनेमाचा संदर्भ देऊन जयंत पाटलांना सांगायचा आहे. अमिताभ बच्चन यांचा सिनेमा आहे डॉन. त्या सिनेमातला डॉन म्हणतो, डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन भी है. या मतदारसंघामध्ये मकरंद पाटील यांना पाडणं हे अवघड नाही तर अशक्य गोष्ट आहे. मकरंद पाटील को हराना मुश्किल ही नहीं नामुमकिन भी है. जयंतराव पाटील, तुम्ही आणि तुमचे सगळे सहकारी मिळून लावा ताकद.
थोडंसं मला फ्लॅशबॅकमध्ये गेलं पाहिजे आणि या मतदारसंघाबद्दल पूर्वी सांगितलं पाहिजे. दोन हजार चारची विधानसभेची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये मकरंद पाटील यांना अचानकपणानं तिकीट दिलं गेलं. फारशी तयारी नसताना मकरंद पाटील ही विधानसभेची निवडणूक लढले आणि बऱ्यापैकी मतानं त्यांचा पराभव झाला. ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून दोन हजार चार सालामध्ये मकरंद पाटलांनी या मतदारसंघामध्ये लोकांमध्ये फिरायला सुरुवात केली, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला सुरुवात केली, लोकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवायला सुरुवात केली. सत्तेच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये स्वतःच्या नावाचा ठसा उमटवायला सुरुवात केली. दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत मकरंद पाटलांचा हा प्रवास असाच अव्याहतपणाने सुरू आहे. दोन हजार नऊ ची, दोन हजार चौदाची, दोन हजार एकोणीसची अशा तीनही विधानसभेच्या निवडणुका मकरंद पाटील हे मोठ्या फरकाने जिंकले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या पक्षाकडून मकरंद पाटील हे यावेळी उभे आहेत. किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी मकरंद पाटील यांना अजित पवारांच्या सोबत जावं लागलं, हे सातारा जिल्ह्यातलं उघड गुपित आहे. अन्यथा शरद पवारांच्या गाडीत चढलेले मकरंद पाटील हे शरद पवारांच्या गाडीतून उतरले नसते, हेही साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जर मकरंद पाटलांना या दोन्ही कारखान्यांचं ओझं त्यांच्या खांद्यावर नसतं तर आज मकरंद पाटील हे हातात तुतारी घेतलेल्या माणसाच्या चिन्हावर या मतदारसंघात निवडणुकीला उभे राहिले असते आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येण्याचा विक्रम त्यांनी या निवडणुकीत यावेळी केला असता, याची खात्री ही सर्वांना आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता आहे. सर्वे करणारे काहीही सांगो, परंतु फील्डवर काम करणारे, ग्राउंडवर काम करणारे अनेक पत्रकार स्पष्टपणानं असं सांगतात की महाविकास आघाडीला अधिक संधी आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची वृत्तांकन आणि निकालाच्या ज्या सगळ्या आकडेवारी आहेत ते असं सांगतात की किमान एकशे सत्तावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला महाविकास आघाडी पुढे होती. याचा विचार करता राज्यात महाविकास आघाडीचं सरकार नक्की येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा वेळी जर मकरंद पाटील शरद पवारांच्या सोबत थांबले असते आणि राहिले असते तर मकरंद पाटलांना राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद तर मिळालंच असतं, पण अत्यंत महत्वाच्या खात्याची जबाबदारीही मिळाली असती. या सगळ्या गोष्टी मकरंद पाटलांना सोडाव्या लागल्या. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना या दोन साखर कारखान्यांची जबाबदारी त्यांना स्वीकारावी लागली आणि हे दोन सहकारी साखर कारखाने टिकवण्यासाठी त्यांना सत्तेसोबत थांबावं लागलं. मकरंद पाटील यांचे वडील लक्ष्मणराव पाटील आणि शरद पवार यांची मैत्री आणि संबंध हे महाराष्ट्रामध्ये सर्वश्रुत आहेत. ज्यावेळी अजित पवारांनी पक्ष फोडला आणि सत्तेत सहभागी झाले त्यावेळी मकरंद पाटील हे शरद पवारांच्या गाडीत बसलेले होते. वास्तवाची जाणीव झाल्यानं आणि हे कारखाने टिकवण्यासाठी मकरंद पाटलांना वेगळा निर्णय घ्यावा लागला. मात्र या मतदारसंघामध्ये गेल्या वीस वर्षातला मकरंद पाटलांचा जनसंपर्क इतका अफाट आहे, त्यांनी केलेली कामं इतकी मोठी आहेत की त्यांचा पराभव करणं ही खरोखर अतिशय कठीण गोष्ट आहे. दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळी निवडून येताना मकरंद पाटील यांचं मताधिक्य वाढत गेलेलं आहे हे आपल्याला दिसेल. दोन हजार वीस आणि एकवीसचा कोरोनाचा कालखंड आठवा. या कालखंडामध्ये फील्डवर काम करणारा, घराबाहेर पडणारा आणि सर्वसामान्य मतदारांच्या काळजीसाठी मतदारसंघात फिरणारा लोकप्रतिनिधी ही मकरंद पाटलांची ओळख आहे. एकवीस बावीसची वाई तालुक्यातल्या पश्चिम भागातली अतिवृष्टी आठवा. रात्री दोन वाजता तहसीलदार, प्रांत, त्यावेळचे सगळे प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकारी घेऊन, पोकलँड सारखी मशिनरी घेऊन रात्री दोन वाजता फील्डवर हा माणूस जो आहे तो जाऊन उभा राहिलेला. महाबळेश्वर तालुक्यामध्ये याच कालखंडामध्ये अतिवृष्टीचा खूप मोठा तडाखा बसला आणि अतिवृष्टीनं पंचवीस तीस वर्षामध्ये महाबळेश्वर तालुक्यामध्ये तयार केलेले अनेक रस्ते आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. दोन अडीच वर्ष होऊन गेलेली आहेत त्याला. कधीतरी एकदा पारपासून घोणसपूर पर्यंतच्या या सगळ्या परिसरात फिरून या, पुन्हा नव्यानं इन्फ्रास्ट्रक्चर जे ते उभं राहिलेलं आहे. याही परिसरात मकरंद पाटील हे जेव्हा संकट आलं त्यावेळी संकटाच्या वेळी स्वतः सर्वप्रथम धावलेले आणि फील्डवर उभे राहिलेले दिसते. संकटाच्या वेळी रणांगणामध्ये पुढे उभा असणारा सेनानी ही मकरंद पाटलांची खरी ओळख आहे. कार्यकर्त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचा. प्रत्येक गावातल्या छोट्या मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाची वैयक्तिक ओळख ठेवायची आणि प्रत्येकाशी चांगला जनसंपर्क ठेवायचा एक विलक्षण कौशल्य मकरंद पाटील यांना लाभलेलं आहे. यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मकरंद पाटील यांचं पारडं जड आहे ते त्यामुळे.
महाराष्ट्रातला लांबीनं सगळ्यात मोठा मतदारसंघ जो आहे तो वाई खंडाळा आणि महाबळेश्वरचा आहे. या मतदारसंघामध्ये तीन तालुक्यांमधलं भिन्न वातावरण आणि भिन्न परिस्थिती पाहता संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदारांशी संपर्क ठेवणं ही देखील अतिशय कठीण गोष्ट आहे. अशा परिस्थितीत सातत्याने मतदारांशी संपर्क ठेवणं आणि लोकांच्यात राहणं, लोकांच्यात मिसळणं ही किमया आणि कसब मकरंद पाटलांनी साध्य केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना निवडणुकीमध्ये वेगळ्या प्रचाराची आवश्यकता नाही. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते आज अखेर मकरंद पाटील सदैव लोकांमध्ये आहेत, कायम लोकांच्या सोबत आहेत. लोकांमध्ये फिरताना आणि लोकांसोबत हिंडताना मकरंद पाटील हे कधी गाड्यांचा ताफा घेऊन फिरत नाहीत किंवा कार्यकर्त्यांच्या टोळ्या त्यांना सोबत असाव्या लागत नाहीत. एकटा माणूस जो आहे तो सगळ्या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये लोकांशी संपर्क साधत फिरत असतो, लोकांच्या प्रश्नाची दखल घेत असतो. प्रशासकीय इमारतींपासून ते पुलांपर्यंतची अनेक कामं मतदारसंघात आणत असतो. एकच गोष्ट मकरंद पाटलांना येत नाही, आपल्या कामाची प्रसिद्धी करणं, आपल्या कामाची जाहिरात करणं आणि मी फार काहीतरी केलं असं वातावरण आणि आभास निर्माण करणं ही गोष्ट त्यांना जमत नाही. ही गोष्ट जमत नाही म्हणूनच अनेक लोक जे आहेत ते त्यांच्या प्रेमात आहेत. यावेळच्या निवडणुकीत मकरंद पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे राहिलेले आहेत. ते कोणत्याही पक्षाकडून उभे राहिले असते किंवा अपक्ष म्हणून या मतदारसंघात उभे राहिले असते तरी त्यांचा विजय निश्चित झाला असता. त्यांना पराभूत करणं एवढं सोपं नाही. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या अध्यक्षांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत सक्षम उमेदवार दिलेला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अरुणादेवी पिसाळ यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आणि मग मकरंद पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या चर्चा थांबल्या. तोपर्यंत हे कार्यकर्ते एक लाखाच्या सव्वा लाखाच्या लीडनं आमची सीट येईल अशा प्रकारच्या चर्चा करीत होते. अत्यंत सक्षम असा उमेदवार देण्यामध्ये शरद पवार यशस्वी ठरलेले आहेत, हेही आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. अरुणादेवी पिसाळ यांचं अत्यंत घरंदाज असं व्यक्तिमत्व, लोकांशी बोलत असताना त्यांच्या बोलण्यातला साधेपणा आणि निर्लसपणा, त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची लोकांवर फार मोठी पकड जी आहे ती थोड्याच कालावधीमध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम, त्यांचे सासरे मदनरावजी पिसाळ यांनी या मतदारसंघाचं चार वेळा केलेलं नेतृत्व, आणि त्यांच्या एकंदर कुटुंबाचं गुडविल या सगळ्या गोष्टी त्यांच्या सोबत आहेत. शरद पवार या नावाची महाशक्ती हे देखील त्यांच्या सोबत आहे आणि या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जे आहेत ते अरुणादेवी पिसाळ या मतदारसंघातली निवडणूक लढवत आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही गोष्ट नक्की झाली की या मतदारसंघातली निवडणूक एकतर्फा होणार नाही. ही निवडणूक होत असताना जोरदार संघर्ष या निवडणुकीत होणार हे नक्की झालं. दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंतच्या मकरंद पाटलांच्या प्रत्येक निवडणुकीला, प्रत्येक प्रचार सभेला दस्तूर खुद्द शरद पवार हे त्यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत. यावेळची परिस्थिती थोडी वेगळी आहे. यावेळीही शरद पवार या मतदारसंघात येणार आहेत. या मतदारसंघात आलेले शरद पवार हे मकरंद पाटलांच्या विरुद्ध प्रचार करणार आहेत. शरद पवार फॅक्टरचा नेमका काय प्रभाव या मतदारसंघावर पडतोय त्याच्यावरही या मतदारसंघातली समीकरणं अवलंबून आहेत. वाई खंडाळा महाबळेश्वरचा हा सगळा परिसर जो आहे तो पूर्वंपार काँग्रेसचा मतदार राहिलेला आहे. अनेक काँग्रेसचे मतदार या मतदारसंघात असे आहेत की मकरंद पाटील ज्या पक्षाकडून उभे राहिलेले आहेत तो पक्ष शेवटी भाजपचं समर्थन करणारा पक्ष आहे, म्हणून त्यांना मतदान करण्यास तयार नाहीत. अशा मतदारांची संख्या कमी असली, मोजकी असली तरी ती लक्षणीय आहे. हे मतदार हे देखील अरुणादेवी पिसाळ यांच्या बाजूने वळणार आहेत. अरुणादेवी पिसाळ यांचं मतांचं समीकरण कसं होतं याच्यावर या निवडणुकीचं भविष्य अवलंबून आहे. Doctor Nitin Sawant, advocate Nilesh Dere, Anil Jagtap यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडे उमेदवारी मागितली होती आणि त्यांना उमेदवारी दिलेली नसताना देखील ते आज प्रचारात सक्रिय असलेले दिसतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रच विचार केला तर ही लढत लक्षवेधी होणार आहे, ही लढत रंगतदार होणार आहे, ही लढत एका विचाराची लढत होणार आहे हे नक्की आहे. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत. अनेक प्रश्नांना मकरंद पाटलांनी हात घातला आणि अनेक प्रश्न सोडवले. या मतदारसंघातला किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना हा अडचणीतून बाहेर आणून इथल्या शेतकऱ्यांचं आयुष्य सुस्थिर करण्याचं काम किमान ऐंशी हजार सभासद शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रकाशाचा दिवा लावण्याचं काम जे आहे ते कारखान्याच्या माध्यमातून मकरंद पाटलांनी केलेलं आहे. तो सगळा मतदार जो आहे तो मकरंद पाटलांच्या पाठीशी उभा राहील अशी परिस्थिती आहे. या मतदारसंघातल्या बहुसंख्य ग्रामपंचायती, नगरपंचायती या मकरंद पाटलांच्या ताब्यात आहेत. सार्वजनिक संस्था, विशेषतः कृषी उत्पन्न बाजार समिती सारख्या संस्था या देखील मकरंद पाटलांच्या आधिपत्याखाली आहेत. या सगळ्या संस्थांचं संस्थात्मक काम आणि संस्थांचे पदाधिकारी हे मकरंद पाटील यांना नक्की मदत करणार आहेत. त्यामुळे मकरंद पाटलांना प्रचार करत असताना आघाडी घेणं जे आहे ते सहजी शक्य झालेलं आहे. मकरंद पाटलांसाठी अडचणीच्या दोन गोष्टी आहेत. शरद पवारांना त्यांनी का सोडलं याचं स्पष्टीकरण त्यांना लोकांना द्यावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, मकरंद पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांवर यावेळी होणारा घराणेशाहीचा आरोप आहे. मला स्वतःला या आरोपात फारसं तथ्य वाटत नाही. किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवायलाही मकरंद पाटील तयार नव्हते. शेतकऱ्यांनी, सभासदांनी, कार्यकर्त्यांनी आग्रह केला, त्यांना निवडणूक लढवायला लावली, त्यांना कारखान्याची जबाबदारी घ्यायला लावली आणि त्यांच्या राजकीय प्रवासाचा रस्ता जो आहे तो या कार्यकर्त्यांनी बदलला. एखादी जबाबदारी हातात घेतल्यानंतर तो कारखाना विक्रीला निघेल, मोडीला निघेल आणि शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असा प्रकार जोपर्यंत ह्या संस्था मकरंद पाटलांच्या हातात आहेत तोपर्यंत होण्याची शक्यता जवळपास नाही. या कारखान्यांसाठी मकरंद पाटलांना जो निर्णय घ्यावा लागला त्यामुळे त्यांचा ट्रॅक बदलला असेल, पण बदललेल्या ट्रॅकवरून प्रवास करत असताना मकरंद पाटलांना त्याचे काही सेटबॅक बसणार आहेत. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते मकरंद पाटलांचे बंधू नितीन पाटील यांना मिळालेलं आहे, ते रोटेशन मिळालेलं आहे. आणि या गोष्टीला घराणेशाही म्हणावे तर नितीन पाटील जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक ही देशामध्ये पहिल्या क्रमांकाची बँक म्हणून तिला पारितोषिक मिळवलेलं आहे आणि जिल्हा बँकेच्या इतिहासामध्ये विक्रमी एकशे ऐंशी कोटीचा नफा हा जिल्हा बँकेला झालेला आहे. तेव्हा ही कर्तृत्वाची, कर्तबगारीची घराणेशाही आहे. ज्यांना याला उत्तर द्यायचं असेल त्यांनी अधिक चांगलं काम करून अधिक चांगला परफॉर्मन्स दाखवून जे आहे ते या सगळ्या गोष्टीला उत्तर द्यावं लागेल. यावेळी नवीन पिढीतले काही प्रतिनिधी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं लक्षात आलं. डॉक्टर नितीन सावंतांपासून ते विराज शिंदेपर्यंत अनेकांनी या निवडणुकीत निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली. या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करावं असं अनेकांना वाटतं आहे, ही गोष्ट नक्की झाली. ज्यांनाही या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची इच्छा आहे त्या सगळ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा, पण त्यांची जबाबदारी आणि त्यांचं काम खूप अवघड आहे. अशासाठी अवघड आहे की ते काम मकरंद पाटलांनी अवघड केलेलं आहे. लोकांच्या लोकप्रतिनिधीकडून असणाऱ्या अपेक्षा एका विलक्षण उंचीपर्यंत मकरंद आबांनी नेऊन ठेवलेल्या आहेत. सदैव लोकांमध्ये राहणारा, लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणीला मदतीला धावणारा, प्रत्येक गोष्टीला हाक मारल्यानंतर लोकांच्या दारात हजर राहणारा, विकास कामं आणणारा, सर्वसामान्य माणसांमध्ये मिसळणारा, अधिकाराचा आणि सत्तेचा दुरुपयोग न करता लोकांच्या संपर्कात राहणारा लोकप्रतिनिधी हा लोकांना हवा आहे. मकरंद पाटलांपेक्षा अधिक चांगलं काम, मकरंद पाटलांपेक्षा अधिक चांगला परफॉर्मन्स देणारा उमेदवार भविष्यामध्ये कुठूनही निर्माण झाला तर त्याला अधिक बेटर परफॉर्मन्स द्यावा लागेल, अधिक चांगलं काम दाखवावं लागेल, अधिक जास्त वेळ द्यावा लागेल जेवढं मकरंद पाटील आज देत आहेत. ते कठीण काम आहे. या मतदारसंघातले सगळेच प्रश्न संपलेले आहेत अशातला भाग नाही. कृष्णा काठ असताना आणि धोम बलकवडी सारखी धरणं असताना जे आहे ते काही गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायम आहे. इथे I T सारखं हब व्हावं, इथे काही महाविद्यालय यावे अशी तरुण पिढीची अपेक्षा आहे. पर्यटनाच्या दृष्टीने महाबळेश्वर आणि वाई या दोन तालुक्यांना जास्तीत जास्त सुविधा मिळवून दिल्या जाव्यात आणि या तालुक्यांचं स्थान हे राज्याच्या नकाशावर यावं असं बोलणारी तरुण पिढी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आढळते. या तरुण पिढीच्या आशा आणि अपेक्षा या देखील सर्वच पक्षातल्या उमेदवारांना आणि लोकप्रतिनिधींना समजून घ्यावे लागतील. शरद पवारांनी खासगीत बोलताना अनेकांना सांगितलेलं आहे की या मतदारसंघातली लढत ही काट्याची लढत होईल, फार थोड्याफार फरकानं जे आहे ते निवडून येणारा उमेदवार निवडून येईल. शरद पवार हे कोणत्या गृहीतकांवर हे म्हणतात हे माहिती नाही, पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघात पराभव करण्याची ताकद कोणत्याही उमेदवाराची आणि कोणत्याही उमेदवाराला निवडून आणण्याची ताकद ही शरद पवारांकडे आहे असा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला जसा आहे तसाच विश्वास माध्यमांना आहे आणि पत्रकारांना आहे. त्यामुळे शरद पवारांची सभा झाल्यानंतर परिस्थिती कशी होतीये, शरद पवार इथे एकदा येऊन गेल्यानंतर इथलं वातावरण कसं बदलतंय हे बघणं सुद्धा मनोरंजक आहे. एक सक्षम, कार्यक्षम आणि स्वच्छ पाठी असलेला उमेदवार शरद पवारांनी दिलेला आहे. त्या उमेदवारांना लोकांचा मिळणारा प्रतिसाद हा सुद्धा अतिशय चांगला. या सगळ्या गोष्टी एकत्रित विचारात घेतल्या तरीही जयंत पाटलांना म्हणावंसं वाटतं, जयंतराव लावा ताकद, तुमच्या आणि पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेलाच कार्यकर्ता आहे, सदैव लोकांमध्ये राहणारा आणि लोकांमध्ये मिसळणारा अशा एखाद्या कार्यकर्त्याचा पराभव करणं हे खूप अवघड असतं. नेमकं काय होतंय हे कळण्यासाठी वीस तारखेचं मतदान आणि तेवीस तारखेचा निकाल होस्तोवर आपण थांबणार आहे. एक लक्षवेधी आणि मनोरंजक एक अतिशय चुरशीची लढत हे मतदारसंघात होईल याचे संकेत मतदारांकडून दिले जात आहेत. मतदारांच्या अपेक्षा या देखील वाढलेल्या आहेत. या सगळ्या वाढलेल्या अपेक्षांना सर्वच पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने सामोरे जातात हे बघणं मनोरंजक ठरेल. गेल्या काही विधानसभांना एका पक्षातर्फे उभे राहिलेले पुरुषोत्तम जाधव हे यावेळी निवडणूक लढवत आहेत. त्यांची उमेदवारी हे देखील दुर्लक्षित करता येणार नाही. अन्य वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार ते रिंगणात आहेत. मात्र मुख्य लढत ज्या दोन उमेदवारांमध्ये आहे ती लढत अतिशय लक्षणीय होईल हे नक्की आहे. काय होत आहे हे आपल्या सगळ्यांना बघायचं आहे. हे बघण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. त्यासाठी काही वेळ थांबावं लागेल. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.